का नाहीत आले. दुसऱ्याचं कोण आलंय का? या पुढे परदेशी थांबा, वळीने घ्या. दुसऱ्या गटाचं कोण आलंय सांगा, पावती नंबर दाखवा. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 57 सुटला.
अय थांबा, सेमी झाले बघू, थांबा 5 मिनिट, एवढं गट निघू द्या. अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक 57चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवान सुहास वडील आशीर्वाद स्टील लिंब तासगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजेता गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. अहो इथं सेमी काढल्यावर तुम्ही ती गाड्या झोपायला लावणार का? इथं पावते हे देते बसणार, हे झोपणार नाहीत गाड्या लवकर. मग परत हे चालू मध्येच देऊन टाका त्यांना. हा घ्या, तिसऱ्या गटातली पावती दाखवा.
ओय ए, तिथली नावं लिहिलेली की नाही तिथं टिक कर तू बोलून. तुला पावती कळल का तशी? कोण पण फोटो दाखवल माझ्यासारखा. मग इथं नावं लिहिली ती घे की. असू द्या, पुढचं नवीन पानावल्या की. नवीन पानावल्या पुढचं तेवढं द्या मग ती.